ह्या कथेतील पात्र व घटना काल्पनिक असून वास्तवाशी त्याचा तिळमात्रही संबंध नाही आणि तसा आढळल्यास तो केवळ योगायोग समजावा.
हा.
दोन दोन हजार भरले पण आलो एकदाचा गावाला. आता सुटकेचा श्वास घेऊ. आता हा मास्क काढला तरी चालेल. पण भाऊ इथपर्यंत आलात, जरा अजून खाली सोडलं असतं बरं झालं असतं. जास्त लांब नाही, फक्त पाच किलोमीटर, हो की नाही?
हो.
नाही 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 नाही, करोनामुळे तुमच्या गावात येऊन देणार नाही ना.
का हो? हो काय?
हां.
हो बरं बरं बरं.
ठीक आहे, चला मग. Bye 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 bye.
हां, bye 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 bye.
भाऊ thank you. हा
हो.
सावकाश जा. हे आई लक्ष असून दे ग. चला तुम्हाला शॉर्टकट नेतो जंगलातून.
लॉकडाऊनमुळे बेरोजगार झालेले हे तिघे गावात तरी सुखाने जगू म्हणून गावाकडे आले खरे, पण त्यांच्या नशिबात पुढे काय वाढून ठेवलंय बघूया.
ए सावकाश रे, काटे आहेत हा. तुम्हाला माहिती आहे ह्या जंगलात वाघ आहेत म्हणे.
काय? हेड, मी नाही घाबरत कोणाला.
हो काय?
हो मग. ए वाघ, ए वाघ, ये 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 ये, ए वाघ, ए ए ये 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 ये. ए, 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 ए सूर्या,
आता का वाटली तुझी? आता का वाटली?
फाटू साला.
होय, आता कशाला घाबरवतो?
ए मी नाही, बहुतेक खरोखर आलेलं दिसतंय.
मग कोणी? काय? चला पळा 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 पळा.
ए थांबा ना, ए मला पण ज्ञान आहे. अरे थांब ना.
कशी घाबरवली तुला?
हा हा माहिती आहे.
ए आता बडबड करू नका, नाही तर जनावर येतील.
I I ग दमली.
हे बघ मनेर आली. नाही आजी वाटतं.
पोरानू इकडे या.
काय ग आजी?
पाणी आहे काय पोरानू, दम लागलाय.
पाणी हवंय काय? अरे पण
अरे दे रे.
पाण्याचा धर्म करावा माणसाने. दे,
अरे पण आपण मुंबईवरून आलोय ना.
तरी पण दे रे.
बरं बरं, हे घ्या.
सावकाश प्या.
हम्म हम्म.
देव तुमचा भला करो.
हा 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 हा.
पोरांनो, कुठून आलो तुम्ही?
आम्ही ना मुंबईवरून आलोय.
काय रे, काय करू देवा, हे मुंबईकरांचं पाणी पियाली आता मला करोना होय. आता ते मोदीला काय उत्तर देऊ?
चल.
पण ही मोदीजींना काय उत्तर देईल?
खबरे.
आज मुंबईकर येणार आहेत, येतील संध्याकाळपर्यंत.
हे बघ गावाले बसलेत. ओ अण्णानू, कसे आहात?
हा बोला. आयला मुंबईकर आले, पळा पळा पळा, लपा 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 लपा.
अहो झालं तरी काय?
जाऊ दे, मरू दे, लपा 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 लपा.
असो आपण चल.
अरे वा, रात्रीची सोय झाली.
आयला एक होती ती पण गेली.
काय झालं काका?
अरे मुंबईकर लप जा जा जा.
मुंबईकर आले, ए मुंबईकर आले, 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 ए मुंबईकर आले, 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 मुंबईकर आले. एडे का तुम्ही मध्ये उभे कशा राहिला?
का काय झालं?
मुंबईकर आले पला.
अरे आम्हीच मुंबईकर आहोत.
काय मुंबईकर आले, मुंबईकर आले, मुंबईकर आले, मुंबईकर आले, मुंबईकर आले.
थांबा.
अरे अण्णा, हा लांब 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 लांब.
लांब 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 लांब.
हम्म हम्म
काय झालं?
हम्म
गावच्या नियमानुसार तुम्हाला चौदा दिवस क्वांटिटी राहावं लागेल.
क्वारंटाईन रे.
हो पण आम्ही चौदा दिवस राहणारच आहोत क्वारंटाईन, पण ते आमच्या घरात, त्यासाठी ह्या दोघांना आणले ना मी.
नाही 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 गावच्या नियमा म्हणत म्हणत चौदा दिवस घराबाहेर राहावं लागेल.
हा अहो पण कुठे?
वरती गावचा वाडा आहे ना तिथं.
अहो पण
अहो पण बेहो पण म्हणजे काही नाही, गावचा नियम म्हणजे नियम.
शिव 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 शिव.
आई फक्त चौदा दिवसाचा प्रश्न आहे, जा तू आत.
आमची पोरं जर त्या रोगाने राहणार नसतील तर आम्ही आईबापांनी जगून काय करायचा?
आई आम्हाला शिवलेस ना, आंघोळ करून घे ग, चला.
घरात वेगळी रूम आणि बाथरूम असून सुद्धा त्यांना गावच्या वाड्यात क्वारंटाईन राहायला जावं लागलं. अहो एक वेळ होती मुंबईकर आले की गाववाले स्वतःहून भेटायला यायचे, पण आज आज असं वाटतंय हे गावाला नाही तर कोणाचा तरी मर्डर करून तुरुंगात जात आहेत.
आता इथे काढायचे आहेत आपल्याला चौदा दिवस.
त्या रात्री लवकर सगळं आटपून झोपायच्या तयारीला लागले.
काही चादर दिलंय ना मस्त.
हो ना.
ए अंगावरचं घेऊन ये ना.
हो हो आलो रे. हे बघा, शोधून शोधून एकच चादर सापडली. आता बघा कोण घेतो ते.
ए मला पाहिजे.
ए बाबा मला पाहिजे.
ए मला थंडी लागते ना.
ए मला मच्छर चावते रे.
मला पाहिजे.
मलाच पाहिजे.
हा बरं बरं बरं, एक काम करा ना, तुम्ही दोघात वाटून घ्या, मी असंच झोपेन.
ठीक आहे चालेल.
बरं बरं, मी लाईट घालून येतो.
हो. ए मला दे इकडे.
अरे इकडे कमी राहिली ना.
अरे इकडे मच्छर बघ किती चावते.
अरे मला इथे थंडी लागते ना.
अरे दे ना मला.
अरे दे, हे दे ना.
दे. हे दे ना मला.
अरे मला पाहिजे.
अरे मला दे ना.
अरे दे ना.
दे ना म्हटलं.
अरे
ए झोपा ना गप्पा. नुसती चिव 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 चिव. एवढी मच्छर चावते आणि या दोघांनी चादर घेतली.
नमस्कार.
ए झोप झोप, नाही तर कोरोना येईल.
होय, कुठं,
हा बाहेर जातोय.
कशाला,
अरे मुंबईत ना आलोय, मित्रमैत्रिणी आले असतील मला भेटायला.
मग? हा
मग दरवर्षी येतात.
हो काय?
मग अरे वा मस्त. आहा येतो मी, बाय बाय. हा मस्त, आता कसं फ्रेश वाटतंय. अरे वा, आता भेटायला येतील मला. अरे कोणी नाही आलं? लपलात ना, माहित आहे मला. थप्पा. अरे कोणीच नाही, कुठे लपलात तुम्ही? मागे आहात का?
अरे इकडे पण नाही, कुठे गेले? अरे, कुठे गेले सर्व? अरे कुठे गेलात तुम्ही? आता काय करू? मुंबईवरून आल्यावर दरवर्षी येतात, यावर्षी का नाही आले? कुठे गेले? कुठे आहात तुम्ही? कुठे आहात? अरे कोई है क्या?
होय, कोण गेलं?
काय? कोण नाही गेलं,
मग
मला भेटायला कोण नाही आलं.
मार साल्याला, मार साल्याला.
ह्याच्यात तर
हे नको नको, लागते लागते लागते, हो लागते लागते, जोरात लागते.
नाही लागते काय? लागतंय लागतंय ना? हे, हे.